नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना 25% अग्रिम रक्कम देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय काल कृषी मंत्रालयाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. होय मित्रांनो, ही अपडेट राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. काल कृषी मंत्रालय मुंबई येथे महत्त्वाची बैठक घेण्यात आली असून या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक निर्णय घेण्यात आला. यामध्ये राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 25% अग्रिम रक्कम देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे आणि ही नुकसानीची अग्रिम रक्कम येत्या 8 दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पीक विमा प्रक्रियेतील गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर मिळावे यासाठी पीक विम्यात गैरप्रकार झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखलही होऊ शकते, अशा प्रकारचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. त्यानुसार मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेल्या निधीचे वाटप येत्या 8 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील बाधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त अशी माहिती होती. अशाच प्रकारच्या माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.